माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया.
त्या गोष्टीला तुम्हाला आम्ही रजिस्टर पत्र सुद्धा पाठवलेलं आहे. मला नक्की झाला की नाही ते
झालंय तुम्हाला दिसते ते पण सांगतो मी.
साहेबांकडे असेल मग.
ऐकून ते घ्या.
हां.
आमचं बोलणं तुम्ही बोला, तुमचं आम्हाला ऐकायचं आहे.
हां, बरोबर.
आम्ही तुम्हाला रजिस्ट्रेशन केलेली पत्र तुम्हाला नोकरी रिसिव्ह झालेलं आहे, परंतु काही गोष्टी जास्त आपल्या चर्चा तुम्हाला लागलेला असतो.
अच्छा. अच्छा.
त्यासाठी हे दोन हे आमचं मागणी पत्र आहे. आता तुम्ही बोलता तुमचे सीओ तिथे नाही आहे, त्यांना फोन करा, आमचं मागणी पत्र आहे, आम्हाला एक आजच्या दरम्यान उत्तर पाहिजे.
हो. हो.
कामगारांना जर तुम्ही त्रास देता त्या गोष्टीसाठी आम्हाला बोलणे करायचे
अच्छा.
ते आम्ही सांगितल्या. हा प्रश्न तुम्हाला आहे. दोन गोष्टी आम्ही तुम्हाला रजिस्टर्ड केल्या होत्या, त्याचे झेरॉक्स तुम्हाला देऊन टाका.
समस्या कामगारांची मागणी.
म्हणजे सीओला सर्व गोष्टी माहिती असतीलच. मी काय ऐका ना, ते नंतर वाचा.
हां. हां.
आता तुम्ही जे बसला HRच्या पोस्टवरती, तर आता
हो. मी HRचं काम सांभाळतो. मी नाही डेप्युटी मॅनेजर म्हणून सध्या पोस्ट आहे.
मी मग तुम्हाला विचारला HR कुठून घेतला, तुम्ही मला नागपूरहून घेतला.
तर डिग्री तर कोणी डिग्री करणारा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो माझ्याकडे, पण सध्या आहे नाही कोणी HR पोझिशनवर, तर मी सांभाळतोय सध्या.
ठीक आहे. आता ज्या समस्या आहेत त्या तुमच्या मांडू कोण मांडणार आहे त्यांना तुम्ही नाही, समोर नाही, समोर नाही.
सध्या मी तुम्ही मांडा ना, समस्या मांडा, मी ते सांगतो माझ्यावर. हां,
आम्हाला असा व्यक्ती पाहिजे की डिसिजन घेणारा.
मग हे सर आहे डिसिजन करणार हे आणि सीओ साहेब हे.
त्यांना आता फोन करा, त्यांना फोन करा आणि सांगा की मनसेचे आयुक्त अंतर्गत आले, ते ईमेल आले, त्यांना तुम्ही पत्र ऐकून एक पत्र जो त्यांना तुम्ही द्या आणि आम्हाला आजच्या भेटा सांगा.
कारण की ते डिसिजन करतात, मग मी काही म्हणजे कसं. हां. हो.
तर ते अमरावतीला आहेत, तर आजच्या भेटा आम्ही तिथे जाणार नाही.
ठीक.
आणि त्यांनी घेतलेलं 9 तारखेला पत्र का नाही उत्तर दिलं आजपर्यंत? आमची वाट बघत होती यायची.
करू नका, पक्षाला हरकत देऊ नका, मग प्रेमाने विषय संपू.
त्यानंतर
कामगाराला त्रास देऊ नका.
नाही, आपण प्रेमानं काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती नाही ऍक्च्युली.
कामगार कधीही युनियन लावत नाही जोपर्यंत त्रास होत नाही. जेव्हा कामगार त्रास होतो त्या दिवशी युनियन लावतात, ऐकत का?
बरं.
कामगार आम्ही जात नाही युनियन लावा बोलायला.
चाय पिका ना, चाय तर हे आता तुमची समस्या साहेबांसोबत मला लागेल.
त्याला फोन लावा, बोलून मिटिंग लावली आजच्या. म्हणजे मला कुठे हैदराबाद,
हो, ते मला हैदराबादला
हैदराबादला बसून तू महाराष्ट्र पैसा कमवणार आणि आमच्या महाराष्ट्र माणसांना त्रास देणार. लेडीजला 12 तास, महिलेला 12 तास कामाला ड्युटी नियम आहे का?
ठीक आहे, म्हणजे त्यांना
12 तास सांगा मला.
नाही, 8 तासाची आहे नियम.
तुम्ही 4 तास एक्स्ट्रा घेता, पगार देता किती त्यांना?
हा, त्यांना पगार भेटतो का?
पगार देता किती?
किती
12 तासाचा.
पण मिनिमम वेजेस देतो आम्ही त्यांना.
किती मिनिमम वेज किती?
मिनिमम आहे आपला 12,000, 12,000 काहीतरी अमाऊंट आहे.
कसं काय काहीतरी फलक दाखव कुठे तुझा.
11,750.
मिनिमम वेजेसचा फलक कुठे तुला माहिती? फलक लावायचा आहे याच्यावर तू सर नाही.
सरांकडे आहे, सरांकडे. हा, मी तर 7-8 महिने झाले.
किती दिवसापासून काम करतोय? 7 महिने झाले ना.
हो, 7-8.
पहिल्या महिन्यात फलक कुठे लावायचं दाखवू का?
म्हणजे फलक म्हणजे समजले पत्र पत्र.
त्याच्यावरती हा, त्याच्यावरती लिहिलेलं असतं 8 तास काम करायचं, मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही शब्दात लिहिलेलं आहे.
अच्छा,
किती तारखेला पगार द्यायचा? 7 तारखेला. त्याच्यानंतर तिथं लिहिलेलं आहे, ऐक जरा, 8 तासाच्या पुढे गेला तर डबल द्यायचं.
7 ते हो. अच्छा,
महिलांना 8 तासाच्या नंतर थांबवायचं नाही.
बरोबर, ठीक आहे.
मग आता हे सर्व माहिती आहे ना? मग तुमचा फलक दाखवा आणि मिनिमम वेजेसचं पहिलं पत्र दाखवा.
तिथं सरांकडे आहे मिनिमम वेजेसची कॉपी.
आता ना आजच्या त्यांना पण मिटिंग लावला आजच्या, आम्ही इथं करतो.
हो, ते म्हणजे हे मोहम्मद साहेब आहेत ना, ते बघ.
मी काय बोलतो त्यांना सांगा, तुमची कंपनी 24 तास चालू असते की नाही?
हो, चालू.
बरोबर ना?
हो, राईट,
तर कधी रात्री 1 वाजता बोलतो ना, मी स्वतः तयार आहे काम करत होती ना, तर मिटिंग आज होणार.
ठीक आहे.
आणि तुमचं नाव खूप होतोय, तुम्ही महिलांना त्रास देता, त्यासाठी तुम्हाला
कोणाला?
बायांना
लेडीज लोकांना तुम्ही त्रास देता खूप. मला रिसिव्ह द्या.
हा,
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे.
त्यांना साईन करू?
कृपया नंतर प्रयत्न करा.
हा,
जिस नंबर से
सांग, पत्र आलं ना समोर फोन करा करून. काही गोष्टी बसून प्रेमाने होतात, कामगार जास्त अपेक्षा नसतात. तुम्ही कामगार पूर्ण खायला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
स्टॅम्प बांधू कंपनीचा
नाही, माझे साहेब मी आजपर्यंत कंपनी स्टॅम्प नाही.
त्या नको माणूस आहे वर कंपनीला दिलंय, कंपनीने पेपर घेतले, कंपनीचा शिक्का लागतो त्याच्यावर.
रिसिव्हचा स्टॅम्प बनतो ना
माझी कसं आहे, मी दिलं असतं, पण माझी मला ऑथॉरिटी नाही ना सर स्टॅम्प मारण्याची.
अरे तुझी ऑथॉरिटी नाही, कंपनीचा शिक्का घे आणि मार त्याच्यावर.
हो, पण त्याच्याबद्दल त्यांना विचार, कोणत्याही बाहेरच्या डॉक्युमेंटवर साईन किंवा सिग्नेचर.
तुम्हाला जेव्हा ऐकून पाहिजे, जेव्हा तुमचा पुरे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी काय बोललो, जेव्हा तुम्हाला काही गोष्टी पोस्टाने येतात, कुरिअरने तुम्ही स्टॅम्प मारता?
सर, मी घेतले ना, मी साईन केली, माझ्या लेवलवर पूर्ण केलाय. हा. हो. नाही, पण
आता कुरिअरवाल्याला मारू दिला
पण
गेटवरती.
तो गेटवाला माणूस गेट करून घेऊन या तुम्ही.
कंपनीचा गेटचा नाही, त्याला दिले मॅनेजरचं कळतं का?
गेटवर सर, मॅनेजर तर माझे नाही आहे, तेच म्हणतो मी. आज प्रत्येक स्टॅम्पवर सीओ साहेबांची मोठ्या साहेबांची
ते मालकाला फोन कर.
बोला मालकाला, बोलू आपण.
साहेब मी ते म्हणजे माझ्या लेवलवर मी मला मिळालं हे पत्र तुमच्याकडून, म्हणून मी ऍक्सेप्ट करतो.
हा, ठीक आहे, मालकाला फोन कर. ऐक ना, मालकाला फोन कर, त्यांना तू भेटायला. जर आज भेटले तर ठीक, नाही उद्या सर्व कामगारांना घेऊन गेटवर बसणार, गेटवर बसा डायरेक्टली. आजच्या त्यांना भेटायला.
मी सांगतो तुमचे जे बोलणार त्यांना कळवतो.
12 तास ड्युटी करता, 8 तास पगार देता, महिलांना काय जाताना भेटलं काय घडलं कोण जबाबदार आहे? त्याला फॅसिलिटी का? तो आहे म्हणजे काय दिले का?
ते सुरुवातीपासून आहे सर.
बसेस आहेत का? बसेस आहेत ना?
आम्ही कंपनीची व्हॅन दिली आहे त्यांना.
अरे पैसे कापता तुम्ही, पण बस नाही येत लोकांना. मी काय बोलतो, का मग पैसे कापता बसेस तुम्ही?
कंपनीची बस नाही आहे. नाही, ते आहे मग ते पैसे आपले यांच्याकडून म्हणजे कसं दोन व्हॅन आहे, व्हॅन आहे, व्हॅन आहे, व्हॅन आहे.
अरे मी काय ऐक ना, जर तुम्ही 12 तास ड्युटी करता, पण शेवटी रात्री जातात लोक बिचारे महिला रात्री जातात ना, टायमिंग 12 तास, 12 तास बोलतो ड्युटी करतो आपण.
हो. नाही, रात्री कोणत्याच आम्ही लेडीज नाही.
काय टायमिंग आहे?
6 वाजच्या नंतर कोणतीच लेडीज कंपनीमध्ये काम नाही करत.
7 वाजता सुटले आणि इथून ते तिथे लांब असत राहणार, एक दोन दोन तासाचा रस्ता असेल तर काय करतात ते?
नाही, तेवढं दुरून नाही आहे, ते जवळ जवळचे आहे.
तुका सांगतो, डेटा घेतला लिहून?
सर, मला माहिती आहे, रोज गाड्या जातात, रोज गाड्या जातात.
त्या गाड्या त्यांना ऐक ना, त्यांना गाडीची फॅसिलिटी भेटत नाही आणि मुळात 8 तासाच्या वरती ड्युटी नाही द्यायची महिलांना.
मी सांगतो की बाबा हा, गाडीची फॅसिलिटी आहे. हा, तो पॉईंट ठीक आहे तुमच्या काही.
पॉईंट पॉईंट नाही, एक नाही, पॉईंट आपल्याकडे खूप आहे.
हो, ठीक आहे ना. आज मी पण आपल्याला लिहून ठेवतो.
आणि 8 तासाच्या नंतर सरळ डबल पैसे द्यायचे तुला.
ते लिहू नको, ते पॉईंट नको लिहू, ते खाली बघ किती पॉईंट लिहिलेत तू. ते बघ खाली.
पत्र दिलेलं आहे, ते पत्र आपलं सगळं दिलेलं आहे.
हो हो, ठीक आहे. साहेबांकडे
हे कुठं तुमची मराठी माणसासाठी तुम्ही धावपळ
अरे तुमच्याकडे काय आहे?
माझी
करता.
तुमच्याकडे काय आहे?
मराठी माणसं म्हणजे कसं आहे ते
नाही, काय म्हणता तुम्ही, ऐकून घ्या.
समज
मराठी माणसासाठी धावपळ करता बोला की नाही, आम्हाला आवडलं.
पण म्हणजे जे आता जे कामावर आहे त्यांना, जे कामावर आहे त्यांच्यासाठी.
मी काय बोलतो, आम्हाला आवडलं. मी काय बोललो, मराठी माणसांना धावपळ करता आम्हाला आवडलं, त्यासाठी तुमचा धन्यवाद.
हा सर. हो.
बरोबर, पण तुम्ही मला इथे दाखवा 80% भूमिपुत्र आहेत त्याचा डेटा मला पाहिजे.
80% असले तरी कमी असले तर रिजन म्हणजे कसं आहे, आपल्या टेक्स्टाईलमध्ये कसं महाराष्ट्रीयन लोकांना जास्त काम करायला तयार पण नाही राहत.
जर असेल असेल तर तुमचा अभिनंदन. कोण बोललं?
नाही, जास्त नाही
किती वेकेन्सी तुमच्याकडे सांगा, आम्ही तुम्हाला देतो इकडे लोकल वेकेन्सी आम्हाला सांगा तुम्ही.
सध्या 20 20 व्हॅकन्सी.
20 पाहिजे, 8 ड्युटी.
नाही, असं असेल असं म्हणतो, पण ऍज पर रेकॉर्ड चेंज होते. ते मागच्या महिन्यात होतं, या महिन्याचे ते प्रोडक्शन हा सर.
माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही आता आहे ना तुमच्याकडे किती उपस्थिती ती दाखवा. जर त्यात 80% मराठी आहे तर ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त जर सापडले ते इतर रहिवासी झालेले असेल तर तुम्ही त्यांचं पडताळणी घेतली का? पोलीस पडताळणी घेतली?
जे बाहेरचे भरले त्यांची
नाही, ते मला माहित नाही सर. सुरुवातीपासूनच ते लोक आहेत आणि हा.
सुरुवाती बिरुवाती नाही. तुम्ही वर्षाला पडताळणी करतात का? कुठून येतात ते? हा, महाराष्ट्र पेटला तुम्हाला माहित नाही?
आपल्याकडे महाराष्ट्राचे पण आहेत सर लोक.
ते आहे त्यांचं सोड, जे नाही त्यांचं सांग.
हा,
त्यांची पडताळणी घेतली का तू? पोलीस स्टेशन मधून घेतली?
नाही, मी नाही.
मग का नाही घेतली? उद्या काय झालं कुणावरती?
मॅनेजमेंटला विचारावं लागतं. जसं मॅनेजमेंट म्हणते तसं.
मग बस मॅनेजमेंटला
आता मोठ्या साहेबांकडे जे बोललं आहे ना, ते मेन साहेब आहेत ना.
माझं गाव आहे कामाचा.
हा, ते म्हणजे कसं आहे, मी माझ्याकडे तेव्हा डिसिजन अथॉरिटी आहे नाही काही.
तुम्ही फक्त साईन द्या. ऐकून घ्या, म्हणजे मी काय बोललो, सांग.
हा,
फक्त मला साईन दे आणि उद्या त्याला फोन कर, तुला आजच्या दिवशी पाहिजे.
साईन ठीक आहे.
दोघांवर त्या दोघांवर पण द्यायचं. मोबाईल नंबर दे ना.
स्टॅम्प पण घे, स्टॅम्प नाही घे.
स्टॅम्प दे.
अर्धे लागले सर.
अरे आतापर्यंत होता
तर सांगितलं हा, सांगितलं कोणतं आम्ही येतोय करून.
नाही, हे मोठ साहेब म्हणजे ते
1 वाजेपर्यंत होता ना, लंच टाइम कधी? 2 वाजता, 1:30 वाजता.
एक वाजेपासून.
हा नंबर कोणाचा आहे?
हा माझ्याच आहे, नवीन मिळणार ना सध्या. 686.
रेग्युलर नंबर नाही आहे.
हा रेग्युलर नंबर आहे त्यांचा. तुम्ही लावा ना फोन तरी.
स्टॅम्प मारा त्याच्यावर तुमचा.
916860. माझ्या नावाचं स्कॅम नाही आहे सध्या.
नाही नाही, कंपनीचा स्टॅम्प तुझा कशाला पाहिजे?
हा, कंपनीचा स्कॅम. हा, <laughs> ते म्हटलं नाही.
त्याच्यावर त्याच्या दोघांवर
स्टॅम्प मारा.
हे काय
ते दिले, ते दिले तुम्हाला, सर्व दिले तुम्हाला.
त्यामुळे ते वेगळं आहे, ते पत्र वेगळं आहे, पत्र वेगळं आहे.
ठीक आहे ना सर, ठीक आहे.
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. अमरावतीतच आहे आपण पण, ते पण पुढे जाणार नाही. एक तासात येतील ते.
त्यामुळे हे सही कर दोघांवरती. आम्ही इथून गेल्यानंतर कामगारांना त्रास द्यायचा नाही की युनियन कुणी लावली, कोण मनसेकडे गेलं, ऐकलं का?
म्हणजे आम्ही करत नाही तसं.
आणि बाबा, मी काय बोललो, मगाशी बोललो, जोपर्यंत कामगार त्रास होत नाही तोपर्यंत कामगार युनियन लावत नाही.
हा हा, बोला ना.
तुमच्याकडे त्रास आहे त्यांना कामगार आमच्याकडे आले.
हा, त्यांची काही समस्या असू शकते, ते आल्या
कळलं तुला? हा, मग समस्या आल्यात ना, समस्या खूप आल्या तुमच्याकडे.
असू शकते. माझी पण समस्या आहे तर मी मालकाला मानतो असं सर.
नाही ना, माझ्याकडे तुमची समस्या पण नाही आमच्याकडे.
माझा 8 तासापेक्षा जास्त काम होत आहे बा. मी अगोदरच्या कंपनीमध्ये कमी तासात काम करत होतो असं.
तू सही कर, तुझं घर दोन
ते नाव लिहून.
मग हिरो आहे तू, डायरेक्टर मॅनेजर.
दोघांवर दोघांवर.
ज्याला पंच केला त्याला बसायचं.
लास्ट पेजवरती सिग्नेचर कर.